नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला माहीत आहे, आपण प्रत्येक नवीन अपडेट वेळोवेळी घेत असतो. तर अशातच पुन्हा एक मोठी अपडेट आली आहे. तुम्ही अर्ज केला असेल किंवा अजून केला नसेल तरी सर्वांसाठी ही अपडेट असणार आहे. महिलांनो, ही एक चूक करू नका, नाहीतर तुमचा अर्ज बाद केला जाईल, अर्थात तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तर कोणती अपडेट आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, बऱ्याचशा महिलांचे डबल अर्ज शासनाला गेले आहेत. सध्या मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन अर्ज हे ॲपवर आणि पोर्टलवर भरले जात आहेत. अशातच एकाच महिलेचे दोन अर्ज भरले गेल्याने सध्या अधिकाऱ्यांना अर्ज तपासणीसाठी अडचणी येत आहेत. तेव्हा शासनाने सूचना केली आहे की एकदाच फॉर्म भरायचा आहे. एकतर ऑनलाईन भरा किंवा अंगणवाडीमध्ये ऑफलाईन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज केला तर अंगणवाडीमध्ये कागदपत्र देऊ नका किंवा अंगणवाडीमध्ये कागदपत्रे दिले असतील तर बाहेर ऑनलाईन फॉर्म भरू नका, नाहीतर दोन अर्ज आल्यास त्या महिलेचा अर्ज बाद केला जाईल. तेव्हा मित्रांनो, या दोन पद्धतींपैकी एकाच पद्धतीने अर्ज करा, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.